एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आपल्या शूरवीर पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी, त्यांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी न चुकता एक जानेवारीला भीमा कोरेगाव या ठिकाणी येत होते. आता जर आपण बघितलं तर लाखोचा जनसागर, निळा सागर या ठिकाणी उसळल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. मॅक्स इंडियावर थेट अनुयायी आहेत राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येथील आपल्या शूरवीर पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. दादा, काय नाव आपलं, कुठून आपण आलेला आहात?
मी बाळासाहेब हिवराळे श्रीरामपूरहून आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही दरवर्षी येत असतो का वर्षाची सु सुरुवात ही शूरवीरांच्या अभिवादन करून अभिवादन करून वर्षाची सुरुवात आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो. याही वर्षी आम्ही आलेलो आहे.
दादा, काय नाव आपलं, काय सांगाल?
संजय बाळासाहेब रुपटक्के. आम्ही अभिवादनासाठी आलेलो आहे इथं भीमा कोरेगावला.
बाबू, काय नाव तुझं?
स्वप्नील संजय टक्के.
काय सांगशील, काय घेतलेस पुस्तकं,
पुस्तक घेतलं दाखव ना.
कोणकोणती पुस्तकं घेतलीस? हां, विशेष म्हणजे असे जे शौर्य दिन अस असतील किंवा चैत्यभूमी असेल किंवा नामांतरचा विषय असेल औरंगाबाद या ठिकाणी किंवा चवदार तळे असेल, जे जे मोठमोठे क्रांती दिवस आहेत, शौर्य दिवस आहेत, त्या ठिकाणी जगातला एक विश्व रेकॉर्ड असा होतो की बाबासाहेब जसे ग्रंथप्रेमी होते त्या पद्धतीनं या ठिकाणी हे सर्व केलं जातं आणि पुस्तकं मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. अजून काही अनुयायी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. दादा, काय नाव तुमचं,
दादासाहेब बनकर.
काय सांगाल आपण शौर्यस्तंभाला, विजयस्तंभाला मानवंदना दिलीत, काय भावना आहे आपली?
भावना काय, आम्ही दरवर्षी येतो, चांगलं वाटतं इथं आल्यानंतर. फक्त एका दिवसाचं नसून आहे ना, तिथं काहीतरी सुधारणा व्हावी विजयस्तंभापाशी. इतर वेळेस आल्यानंतर तिथं सुविधा राहत नाही काही, ती राहावा.
सुविधा झाल्या पाहिजे. आता ह्या वर्षी सुविधा कशा आहेत,
आता यावर्षी भारी आहे ना, एकदम भारी, एकदम भारी, भारी भारी.
चांगल्या सुविधा आहेत का? जरा लांब पडतं का अनुयायांना चालण्यासाठी किंवा काय, की सोयीचं आहे?
नाही, थोडं लांब आहे पण बरं आहे, ठीक आहे. मागच्या वेळेस लय हाल झाले होते, जवळ होते ते एस टी ते प्रवास लय हाल झाले होते.
अजून काही अनुयायी आहेत थेट मॅक्स इंडियावर. दादा, काय नाव, काय सांगाल दादा, काय नाव तुमचं?
अर्जुन शिवराम लोमटे.
हां
नियोजन भारी वाटलं आहे भीमा कोरेगावचं. पहिली वेळेसच आलो, भरपूर भारी वाटलं.
हां
पार्किंग गिर्किंगला जागा वगैरे काय प्रॉब्लेम नाही.
ओके. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल? जय भीम.
जय भीम. मी रायगड माणगावमधून आलेलो आहे.
वा वा.
ज्या बाबासाहेबांनी अठराशे अठरामध्ये ज्या शूरवीरांच्यासाठी या ठिकाणी भीमा कोरेगाव जे अभिवादन करण्यात येते, त्या पद्धतीने पुरा भारत देशातून सगळा जनसमुदाय बाबासाहेबांच्या या मृत्यूनंतर आज काय जे अजरामर जे टिकवलेले ते आम्ही रायगड रायगडवाले माणगाववाले या ठिकाणी त्यासाठी अभिवादन करण्यासाठी, या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
रायगड ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं, शौर्यानं आणि पराक्रमानं एक पवित्र झालेली भूमी आहे. त्या रायगडच्या मातीतून आलेला आहात. दरवर्षी आपण येता का? इथं आल्यानंतर काय काय आपल्याकडं ऊर्जा मिळते इथं?
या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की जो आमचे पूर्वज आहेत त्या पूर्वजांचा जो इतिहास घडवला आहे त्या इतिहासाच्या तिथं नतमस्तक होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
दादा, काय नाव आपलं?
पराग जाधव.
काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या? विजयस्तंभाला अभिवादन केलेलं आहे, लाखोचा जनसागर उसळलेला आहे, आलोट गर्दी आहे.
या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी जो शौर्य गाजवलेलं आहे आणि इथल्या पेशव्यांना धूळ चारली होती, त्याचा एक प्रतीक म्हणून दरवर्षी त्याला वंदन वंदन करण्यासाठी आम्ही इथे येत असतो.
आई या.
अतिशय मन चैतन्यमय होतं आणि स्फूर्ती मिळते की असंच दरवर्षी येऊन आपण या ठिकाणी आपलं माथा टेकवलं पाहिजे, आपण वंदन केलं पाहिजे.
दादा काय सांगाल, काय सांगाल आज आपण मानवंदना दिलेली आहे, दरवर्षी आपण येता, कसा नित्यक्रम असतो दरवर्षाचा?
दरवर्षी म्हणजे मी जवळजवळ तीस वर्षापासून इथेशी येतो. या तीस वर्षापासून आम्ही इथेशी येत असतो आणि तीस वर्षापासून या वर्षाची शेवट शेवट आणि वर्षाची सुरुवात ही माझी गेल्या तीस वर्षापासून भीमा कोरेगावला होते. मी एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी हा गेल्या तीस वर्षापासून भीमा कोरेगावलाच करतो आणि इथं आल्यानंतर जगण्याची नवीन प्रेरणा मिळते. या वर्षभरामध्ये असणारी ऊर्जा जी आहे ही आम्हाला या भीमा कोरेगावपासून मिळत असते.
ओके. आता ज्या पद्धतीनं गर्दी वाढते आहे, कशा पद्धतीनं नियोजन आहे, कसं वाटलं तुम्हाला, सुविधा कशा आहेत, सरकारनं अजून काही सुविधा केल्या पाहिजे?
सरकारने खरं तर यावेळेस चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. आठ दहा किलोमीटरवर सर्वांच्या गाड्या ती तशी पार्किंग करून आणि त्यानंतर मग बसेसच्या सुविधाही शासनाने केलेल्या आहेत. त्याबद्दल शासनाचे आम्ही खूप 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 अभिनंदन करतो. परंतु इथं आल्यानंतर दर दरवर्षी इथं ह्या भीमा कोरेगावला येण्यासाठी सरकारची परमिशन घ्यावी लागते आणि ही खरोखर खूप निंदनीय गोष्ट आहे. ज्या ज्या आमच्या शूरवीरांनी हा इतिहास घडवला अठराशे अठराला, हा आम्हाला जो अन्याय आमच्यावर होता तो अन्याय सहन करून इथंशी पेशवाई संपून इथं अगदी लोकशाही आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली आणि त्या बाबासाहेब आंबेडकर इथे पहिल्यांदा मानवंदनेला आले आणि ह्या इथे मानवंदना येत असताना सुद्धा शासनाचा इथंशी एक दिवसासाठी परमिशन घ्यावं लागतो, ही खेदाची गोष्ट आहे. आणि शासनाने याला यांना आम्ही सर्व भीमसैनिक विनंती करतो की तुम्ही ही परमिशन देण्या देण्याचं काम जो आहे हा विषय तुम्ही बंद करा, कारण बाबासाहेबांचे विचार आणि ह्या संपूर्ण जगामध्ये बसत आहेत आणि हे सर्व भीम अनुयायी जे आहेत आज इथं येत असतात.
एकूणच आपण बघतोय की बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी या विजयस्तंभाला शौर्य दिवशी मानवंदना देण्यासाठी यायचे आणि लाखोच्या आणि भविष्यामध्ये कोटीच्या संख्येनं कोटीच्या घरामध्ये ही संख्या जाणार आहे. मात्र या विजयस्तंभाला मानवंदना देण्याचा जो एक जानेवारीचा दिवस आहे त्यासाठी हायकोर्टाकडून परवानगी काढली काढावी लागते. जे काही अतिक्रमण झाले ते हटवलं पाहिजे आणि ह्या परवानग्या घेण्याची पद्धत बंद झाली पाहिजे अशी मागणी जोरदार भीम अनुयायांकडून होताना दिसत आहे. Max India Live साठी धम्मशील सावंत, भीमा कोरेगाव.